बघायची मजा आता. काय केलं हिने बघितलं का? हिला राधूचं दप्तर हिने घेतलंय दुर्गाने, ह्या पडद्याच्या आड लपली आहे. पण हिला दप्तर घेतलं की हिला हानत्या ती समधी, उचकून देत नाही. म्हणून तिने बघा तिकडलं दप्तर ओढत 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 आणलंय. हो का, इथं खुर्ची ठेवली, त्या खुर्चीवरनं चलली आणि उचकत बसली. आणि असं ही पडदा लावून घेतला, कारण कोणाला कळू नाही मी ते आड आहे. मांजर दूध पितं, त्याला वाटतं मला कोण बघत नाही. आता बघा मजा. बघितल्या बघितलं काय की हो का, हो का, हो का, हो का, हे बघितलं. अरे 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 अरे, समजा उचकून पडदा लावून कार्यक्रम रोखठोक चालू या. विशेष खोल हे काय कंपास उघड मग काय हो काय काय करावं आता. पडदा लावूनच कार्यक्रम आतमध्ये चालू या. सरकारच्या वरचं तुझं लका लय डेंजर काम दिसतंय या. सरकार पण असं शेतकऱ्याला फसवतंय, आडून आडून पुढं दाखवतंय एक काहीतरी आणि आतनं निघतात गाजरं. तसं काम झालं या. हा तू पण मस्त पैकी असा वर चढून फिरून असा पडदा लावून घेऊन आतमध्ये ठोक कार्यक्रम, बाहेर कोणालाच कळणार आत काय चालू आहे मुंबईला. अवघड आहे बाबा. बघा मित्रांनो, गवला नाही चोर जाग्यावर. राधू.